वाळूज औद्योगिक वसाहतीत एका भरधाव येणाऱ्या कंटेनरचा अपघात झाला. या अपघातात चालक गंभीर जखमी झालाय.
वाळूज औद्योगिक वसाहतीत असलेल्या मिडास केअर कंपनीजवळील कॉर्नरवर वळण घेणारा भरधाव कंटेनर चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. यामुळे कंटेनर भर रस्त्यावर पलटी होऊन चालक गंभीर जखमी झाला. तर तेथून हॉटेलमधून पाणी घेऊन येणारा पादचारी या अपघातात बालंबाल बचावला. ही घटना गुरुवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास घडली. मुंबई येथून वाळूज औद्योगिक वसाहतीत गुडियर कंपनीत कच्चा माल घेऊन जाणारा कंटेनर वाळूज औद्योगिक वसाहतीतील कामगार चौक ते एफ डी सी चौक या मार्गाने जात असताना कंपनीजवळील कॉर्नरवर अचानक हा कंटेनर पलटी झाला.
आज एक कंटेनर पलटी हुआ है, तो इसके लिए हमारी ये मांग है कि मिडास कंपनी के कॉर्नर में कोई जंप नहीं है।
अच्छा अच्छा, तो आपकी क्या मांग? हम्म. हम्म. हम्म.
एम I D C K वालूज के ब्रेकर, वो ब्रेकर होना जरूरी है।
हम्म हम्म.
पलटी झालेल्या कंटेनरमध्ये अडकलेल्या चालकास काचा फोडून सुरक्षित बाहेर काढण्यात आले.
भरधाव अ, वेगात असल्यामुळे तो इथून जे कंट्रोल सा सांभाळल्या नाही गेल्यामुळं ते कंटेनर जागेवर पलटी झाला. तर त्या ड्रायव्हरला आम्ही आत्ता त्याच्या अ, गाडीमधून काढलं, काच फोडून.
हम्म.
सर्व आमचे मित्रमंडळ सहभागी होते त्याच्यामध्ये.
हां.
त्याला वाचवणं आणि त्याला इथे खाजगी रुग्णालयात आम्ही आता दाखल केलं आहे.
हां.
त्याचा जीव वाचलेला आहे त्याच्या मालक.
त्यास गंभीर अवस्थेत बजाजनगर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत.